बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भातली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता नव्या वर्षामध्ये होणार आहेत. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले आहेत. तसंच यापुढे मुदतवाढ मिळणार नसल्याचं सुद्धा कोर्टानं स्पष्ट केलंय. यामुळे राज्यामधील महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या, नगरपंचायत निवडणुकांसाठी राज्य सरकारनं ही मुदतवाढ दिलेली आहे. या निर्णयामुळे मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यासह रखडलेल्या महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकांचा मार्ग आता मोकळा होईल. दरम्यान या संदर्भात आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली. कोर्टानं निवडणूक आयोगाला नेमकं काय म्हटलंय, काय आदेश दिले आहेत बघूयात. यापूर्वी दिलेली मुदत आयोगानं पाळलेली नाही हे निदर्शनास आणून दिलं गेलंय. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी पूर्वी घ्या असं म्हटलंय. यापुढे आयोगाला अधिक मुदत मिळणार नाहीये. प्रभाग रचनेची प्रक्रिया एकतीस ऑक्टोबर पर्यंत पूर्ण करा. अपूर्ण प्रभाग रचना हे निवडणूक लांबवण्याचं कारण असू शकत नाही असंही कोर्ट म्हणालं. कर्मचारी पुरवण्याच्या संदर्भात राज्याच्या मुख्य सचिवांना दोन आठवड्यांमध्ये माहिती द्या. त्यानंतर चार आठवड्यांच्या आत मुख्य सचिवांनी कर्मचारी उपलब्ध करून द्यावेत. ईव्हीएमच्या उपलब्धतेच्या विषयी तीस नोव्हेंबर पर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करून माहिती द्या. बोर्डाच्या परीक्षा मार्चमध्ये होणार असल्यामुळे जानेवारीमध्ये त्याची अडचण येणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयावरती अनेक राजकीय प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. वेळेतच निवडणुका होतील असा विश्वास महायुतीच्या नेत्यांनी व्यक्त केलाय, तर विरोधकांनी मात्र सरकारवर निशाणा साधला.
ग्राउंडवर कोण नाहीच ना. जिल्हा परिषद, नगरपालिका, जो हक्काचा माणूस असतो, जो हाकेला चोवीस तास त्यांच्या बरोबर असतो, तो जागेवरच नाहीये. त्यामुळे हे दुर्दैव आणि पूर्णपणे सरकारचं अपयश आहे.
यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो विकास आहे खुंटलाय असं तुम्हाला म्हणायचं आहे, काय वाटतं?
नाही नाही, तो खुंटलाय निधी नाही म्हणून सरकारकडे. महाराष्ट्र सरकारचा हा जो कारभार आहे तोच चुकतोय सातत्याने. नक्की पैसे कुठे जात आहेत, कुणाकडे जात आहेत?
शेवटी बघा, हा हा जो प्रश्न आहे हा माझ्या अखत्यारीत नाही आहे, कारण शेवटी निवडणूक आयोग आणि माननीय उच्च न्यायालय यांच्यामध्ये जो काय निर्णय होईल तो आम्हाला सगळ्या राज्यकर्त्यांना बंधनकारक राहील. शेवटी बघा, हा हा जो प्रश्न आहे हा माझ्या अखत्यारीत नाही आहे, कारण शेवटी निवडणूक आयोग आणि माननीय उच्च न्यायालय यांच्यामध्ये जो काय निर्णय होईल तो आम्हाला सगळ्या राज्यकर्त्यांना बंधनकारक राहील.